हमारी युनियन, हमारी युनियन. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनाचा इशारा. पंढरपूर येथील महावितरण विभागीय कार्यालयाद्वारा सभा. महावितरण कंपनीतील लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांचा दीर्घकालीन प्रलंबित प्रश्नांकडे व मुख्य कार्यालयातील परिपत्रकाची तत्काळ अंमलबजावणी होत नसल्यानं लाईन स्टाफ कामगारांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. महावितरणमधील लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्क मागण्यासाठी क्रमबद्ध आंदोलन छेडण्यात आलंय. यातील पहिल्या टप्प्यात राज्यभरात कर्मचाऱ्यांकडून द्वारसभा घेण्यात आली. या अनुषंगानं पंढरपूर येथील महावितरण विभागीय कार्यालयासमोर सोमवारी लाईन स्टाफ कामगारांच्या वतीद्वारा सभा घेण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं महावितरणचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी महावितरण परिपत्रकानुसार संरक्षणात्मक उपकरण न दिल्यानं अपघात घडत आहेत, ते रोखण्यासाठी साहित्य देऊन तात्काळ बजावणी करावी. थकबाकी वसुली एक सांघिक प्रयत्न आहे. केवळ लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांवर वसुली जबाबदारीचं निर्धारण स्वीकारलं जाऊन होणाऱ्या शिस्तभंग कार्यवाही व परिपत्रक अंमलबजावणी होत नाही याची तात्काळ दखल घेण्यात यावी. लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांचे दीर्घकालीन प्रलंबित प्रश्न, 8 तास योजनेची करणं, स्वतंत्र वेतन श्रेणी, वाहन भत्ता श्रेणी मूल्यांकन, धुलाई भत्ता, शिलाई भत्ता, विद्युत सहाय्यक यांच्या कार्यकाल गृहीत धरण्यासाठी ॲनोमली कमिटीची बैठक संघटनेसमवेत होण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या वतीनं निर्माण झालेल्या असंतोषासाठी हे आंदोलन पुकारण्यात आलंय. याकडे राज्य सरकारनं योग्य भूमिका न घेतल्यास 18 फेब्रुवारी 2022 रोजी मंडल कार्यालयासमोर द्वारसभा व थाळीनाद आंदोलन व निषेध म्हणून काळ्या फिती लावून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. तसेच 24 फेब्रुवारी रोजी परिमंडल कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं महाराष्ट्रातील 144 विभागीय कार्यालय या ठिकाणी आज महाद्वार सभेचं आयोजन हे आंदोलनात्मक सुरुवात झालेली आहे. या आंदोलनाचे स्वरूप 10 तारखेला महाराष्ट्रातील विभागीय कार्यालयासमोर द्वारसभेचं आयोजन, 18 तारखेला मंडल कार्यालयासमोर द्वारसभेचं आयोजन आणि 28 तारखेपासून परिमंडल कार्यालय, महाराष्ट्रातील सर्व परिमंडल कार्यालयाच्या पुढं एक बेमुदत धरणे आंदोलन. हे आंदोलन करण्याची वेळ आज वीज कर्मचाऱ्यावर येण्याचं कारण, लाईनवरती काम करणाऱ्या वीज कर्मचाऱ्यांवर येण्याचं कारण म्हणजे आज वर्ष झालं की वसुली सांघिकच्या परिपत्रकाची अंमलबजावणी कोठं परिपत्रक निघून ही अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. त्याचप्रकारे सुरक्षा साधनांचं परिपत्रक निघूनही कुठल्याच प्रकारची अंमलबजावणी या ठिकाणी ही दिसून येत नाही. महाराष्ट्रामध्ये 4 ते 5 हजार वायरमन लोकांचे अपघात आत्तापर्यंत झाले आणि ह्या अपघात झाल्या कारणाने आज ज्यावेळेस एखादा वायरमन मृत्युमुखी पडतो तर त्याचं घर रस्त्यावरती याल्याशिवाय राहत नाही, कारण तो तिथला घरातला करता माणूस असतो आणि घरती कोण नसल्यावर तो अचानक लाईनच्या अपघातात गेला तर असे कितीतर आमचे संसार लाईन स्टाफ बांधवांचे उघड्यावरती आलेत, तरी पण प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. त्यामध्ये सुरक्षा साधनाचा अभाव खूप मोठ्या प्रमाणात असल्याकारणानं हे दैनंदिन दिवसेंदिवस हे अपघाताचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. हे कुठं तर प्रशासनाच्या लक्षात आणण्यासाठी आज आम्ही आमच्या जीवावर बेतायला लागले, यासाठी आम्ही आज आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. यामध्ये अजून आमचे जे प्रश्न प्रलंबित आहेत ॲनोमली कमिटीमध्ये, जे स्वतंत्र वेतन श्रेणी असेल, क्लास 3चा क्लास 4चा क्लास 3 मुद्दा असेल, कामाचे तास निश्चित असेल आणि वेगवेगळे आमचे जे अलाउन्सेस आहेत, कारण आमचं बेसिकच मुळात कमी आहे. कारण बेसिक मुळात कमी का असण्याचं कारण एकच आहे की आम्ही शिपाई समकक्षामध्ये गणलं जातो आहे, परंतु नावाला तांत्रिक आहे, परंतु पगार अजूनपर्यंत आम्ही शिपाई समकक्षातच घेत आहे. त्यामध्ये आमचे अलाउन्सेस कमी असल्यामुळे आमचं बेसिक कमी आहे. तर आमचे अलाउन्सेस वाढले तर बेसिक वाढणार आहे. यासाठी आमचं पगारवाढी करारामध्ये बी आम्ही हीच मुद्दा मांडला होता, परंतु आमच्या कुठल्याही प्रकारच्या मागण्या आजपर्यंत मान्य झाल्या नाहीत. काही झाल्या ते
वारंवार आंदोलन छेडलं जातात तरी देखील मागण्या पूर्ण होत नाही आहेत. मग यावेळी काय अनोखं आंदोलन किंवा वेगळं रूप असणार आहे का, काय सांगू शकाल?
आमचं यानंतर वेगळं बेमुदत जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलनात्मक भूमिका केली, धारण केली आणि वेळ पडली तर आम्ही आमरण उपोषणाचा बी मार्ग अवलंबणार आहे. तरी आम्हाला प्रशासनाला एकच बोलायचं आहे, आदरणीय ऊर्जामंत्री साहेब असतील, फडणवीस साहेब असतील किंवा आमच्या महावितरण कंपनीचे MD असतील किंवा आमचे कार्यकारी संचालक, सर्व स्तरावरचे कार्यकारी संचालक असतील, यांना आमची एकच मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगामध्ये महावितरण कंपनी एक नंबरला गणली जाते आणि त्या गणलेल्या कंपनीमध्ये महावितरणचा लाईन स्टाफ जो आहे पाठीचा कणा समजलं जातं, परंतु कुठल्याही प्रकारचे पाठीच्या कणाला सुरक्षा साधनांचा मिळत नाही आणि त्याच्या स्वतंत्र वेतन श्रेणीचा मुद्दा महत्त्वाचा विषय आहे. तर हे जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच त्या प्रकारे चालू राहणार आहे.
यामध्ये कुठले आपले आता अधिकारी येऊन तुम्हाला काय आश्वासन दिले किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांनी काय तुम्हाला आश्वासन वगैरे दिलं का?
तसं अजून कुठल्या प्रकारे नाही, कारण आम्ही स्थानिक प्रतिनिधीला बी गेल्या वेळेस सांगितलं होतं, आता बी आम्ही वेगवेगळ्या स्थानिक प्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, यांना आम्ही अवगत करणार आहे. आणि त्याचप्रकारे आम्ही कार्यकारी अभियंता असेल किंवा हा विषय इथल्या लेवलचा नाही, परंतु वर इथून आमचे आंदोलनपत्र दिलेलेच आहेत, परंतु हे वरती रेफर करतात आणि सगळा डिसिजन ऊर्जामंत्री आणि CMD साहेब आणि कार्यकारी संचालक यांना घ्यावा लागतो. तरी आमच्या मागण्या तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात एवढंच मी अपेक्षा व्यक्त करतो.